महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेला डिवचलंय. हिंमत असेल तर एकटं लढा असं आव्हानच चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेला दिलं.
हिंमत असेल तर एकटं लढा.
चॅलेंज देतो, हिंमत असेल तर वेगवेगळं लढा. चला, शिवसेनेला वेगळं लढू देत, bjpला वेगळं लढू देत, काँग्रेसला वेगळं, राष्ट्रवादीला वेगळं लढू देत, सुटे सुटे लढा.
चंद्रकांत पाटलांनी शिवसेनेला डिवचलं. मुंबई मनपातील पाठिंब्यावरूनही सूचक वक्तव्य.
केवळ आणि केवळ राज्यामध्ये युतीचं सरकार टिकावं म्हणूनच महापौर bjpचा झाला नाही, bjpचा महापौर झाला असता.
महसूल मंत्री चंद्रकांत पाटलांनी शिवसेनेला डिवचलंय. हिंमत असेल तर शिवसेनेनं वेगळं लढून दाखवावं असं आव्हान चंद्रकांत पाटलांनी दिलंय.
आता एकत्र नाही आलो आणि मोदी आला तर जेलमध्ये कोठड्या शिल्लक आहे तिथे आपल्याला जावं लागेल, अशा भूमिकेत सगळे विरोधी मंडळी येतात. याचाच अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीची खूप मोठी भीती निर्माण झाली. मी चॅलेंज देतो शरद पवारांना, अशोक चव्हाणांना, हिंमत असेल तर वेगवेगळं लढा. चला, शिवसेनेला वेगळं लढू देत, bjpला वेगळं लढू देत, काँग्रेसला वेगळं, राष्ट्रवादीला वेगळं लढू देत, सुटे सुटे लढा. कोणाचं सरकार आहे आणि कोणाचं जास्त आमदार आहेत ते आपल्याला वेगळं भविष्य सांगण्याची आवश्यकता नाही.
इतकंच नाही तर राज्यात युती टिकावी म्हणूनच मुंबई महापालिकेत भाजपनं शिवसेनेला बिनशर्त पाठिंबा दिलाय असं सूचक वक्तव्यही चंद्रकांत पाटलांनी केलंय. म्हणजे राज्य सरकारमधनं शिवसेना बाहेर पडली तर मुंबई महापालिकेत शिवसेनेला सत्ता गमवावी लागेल असाच हा इशारा मानला जातोय.
धुळे आम्ही हरलो नाही, नगर आम्ही हरलो नाही, जळगाव आम्ही हरलो नाही, सांगली आम्ही हरलो नाही. 4.5 वर्षामध्ये मुंबई सुद्धा 84 जागा शिवसेनेच्या असतील, 82 जागा आमच्या. आणि केवळ आणि केवळ राज्यामध्ये युतीचं सरकार टिकावं म्हणूनच महापौर bjpचा झाला नाही, bjpचा महापौर झाला असता.
कालपर्यंत युतीसाठी सर्वात आग्रही भूमिका मांडणाऱ्या चंद्रकांत पाटलांनी आता एकदमच युती विरोधात भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनंतर भाजपचा राज्यातला क्रमांक 2चा नेता म्हणून चंद्रकांत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे साहजिकच पाटील यांच्या विधानानंतर चर्चांना उधाण आलंय. सांगलीहून विजय पाटील आणि मुंबईहून तुषार रुपनवर, Saam TV.